सर्वांना माझा नमस्कार. मी Punam Navghare माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज होता आठवडा बाजार, त्याच्यामुळे भाजीपाला पण आणलेला होता. भाजीपाला पण खूप आणलेला होता. मेथीच्या जुड्या हे 2-3 आणलेल्या होत्या. याची शेपूची भाजी हे सर्व असं भाजीपाला खूप आणलेला होता. आणि मला ना निसायचा खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळं जीवावर जातं ते. आणि पूर्ण म्हणजे एक तास तर गेला असेल माझा बघा ते फ्रीज साफ करण्यात हे आणि ते व्यवस्थित भाजीपाला कॅरीबॅगमध्ये याच्यामध्ये ठेवण्यामध्ये पूर्ण एक तास गेलेला. आणि त्याच्यामध्ये माझं पिल्लून कुलदीप जेवणच करत नाही हो, म्हणजे जेवणच करत नाही तो, जेवणाला खूप परेशान करतो मला. सकाळचं जेवण डायरेक्ट 1 वाजला होता, 1 वाजला होता डायरेक्ट त्याचं सकाळचं जेवण करायला. म्हणजे तो खूपच परेशान करतो जेवण करण्यासाठी. लहानपणी ना व्यवस्थित जेवण करायचा तो, तर त्याची तब्येत पण छान होती त्या टायमाला. तर आता तो जेवण बी करत नाही आणि खेळायला लागून जातो लगेच त्याच्या दिदीसोबत, त्याच्यासोबत लगेच खेळायला लागून जातो. त्याच्यानंतर मग आज बनवायची गव्हाचं दळण हे पण करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मग आज बनवायची होती, 5 वाजले ते सर्व कामं आवरता आवरता. तर स्वयंपाक पण करायचा होता, लगेच स्वयंपाकासाठी लागले मी. तर आज बनायची होती शेवग्याची शेंगाची भाजी. तर थोडेसे भांडे पडलेले होते चहा पाण्याचे, तरी दीदीला म्हणलं दीदी प्लीज एवढे भांडे घासून दे गं. तर ती कधीच नाही म्हणत नाही, आपण जे पण काम सांगितलं ना ती कधीच नाही म्हणून म्हणत नाही, असं होच म्हणती. तिला पण आवडते मदत करायला घरकामामध्ये. ती म्हणते माझे टीचर सांगतात की मम्मीला मदत करत जाय असं, त्याच्यामुळे ती पण मदत करून देते. तर चला आज बनवायची होती शेवग्याची शेंगाची भाजी. तर अशी बनवायची होती भाजी. बघा आता हरभऱ्याची डाळ ही मस्त अशी खमंग भाजून घेतली तव्यावर.
त्याच्यावर थोडंसं दुर्लक्ष करा, मुलं खेळत आहेत. तर इकडे लगेच आपलं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजत आहे तोपर्यंत शेंगा कट करून घेते. तर आपल्या इथं खोबरं पण असं खमंग असं भाजून घेतलेलं आहे. धूर सुटायला लागला बघा त्याच्यातून. केलेलं आहे मी गॅस चालू, त्याच्यावर ठेवली कढई,
ते तेलामध्ये टाकल्या असं खमंग तेलामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. तर थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त काही मीठ टाकायचं नाही, आपल्याला नंतर पण टाकता येते, नाहीतर खारीच होऊन जाईल भाजी आपली. त्याच्यामुळे अगोदर थोडंसं काळजी घ्यायची. त्याच्यामुळे कधी 1-2 उकळी फुटली का लगेच गॅस म्हणजे बंद करायचा थोडा वेळ. ते शेंगा हळूच काढून घ्यायच्या परातीमध्ये. शेंगा काढून घेतल्या, कढई मस्त परत ठेवून द्यायची गॅसवर आणि तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, आम्ही काळा मसाला घरीच बनवलेला होता, मी तेच वापरले मसाले. त्याच्यामुळं चांगलं असं तळल्यासारखं आपल्याला वाटलं की मसाला ही गड्या आपला छान भाजून झाला की लगेच आपण ते पेस्ट मिक्सरमधून काढलेली ती पण पेस्ट पाणी टाकून मी बारीक केलेली होती. पाणी टाकून मस्त दळून घ्या बारीक, ती मस्त अशी खालीवरी करून घ्यायची थोडीशी. ज्या शिजलेल्या शेंगा होत्या ना त्या पण त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या.
आणि तेला पण मस्त हलवायचं थोडा वेळ आणि मग तेल सुटेपर्यंत तेला मस्त असं थोड्या म्हणजे मीडियम गॅसवर होऊ द्यायचा. लगेच त्याला आपल्याला जेवढं पाणी लागतं आहे का तेवढंच पाणी टाकून द्यायचं. आणि शेंगाची भाजी बघा इकडे रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली शेंगाची भाजी? आणि त्याच्यासोबत बनवणार होते मी, मुलांना बनवणार होते चपाती, शेवग्याच्या शेंगाची भाजी. आणि माझ्या मुलं तर ना शेवग्याच्या शेंगाची भाजीच खात नाहीत, त्यामुळे भाकरी पण बनवल्या होत्या. तर चला भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.